आज दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सायंकाळी पाच वाजता बजेट दोन हजार चोवीस व भारतीय अर्थव्यवस्था म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक अशी विषय माहितीसाठी दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी वार शनिवार सायंकाळी पाच वाजता केरियाड हॉटेल, मुरारजी पेठ, सोलापूर बस स्टँड जवळ, बँक ऑफ महाराष्ट्र क्षेत्रीय कार्यालयासमोर, सोलापूर येथे आपणा सर्वांसाठी आर्थिक नियोजन, म्युच्युअल फंडमधील संधी याविषयी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमामध्ये श्री अर्पित आसाबा यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. सर्व नागरिक व गुंतवणूकदारांनी उपस्थित राहून आर्थिक जागरूक व्हावं असं आवाहन वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस मार्फत श्री विजयकुमार अंकम यांनी केलंय. वरुण financial services S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर. विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.